ऐ, काय सारखा ते मोबाईल घेऊन बसायचं, ठेव ना जरा.
हो का, बोला.
आम्ही यायचं तुझ्यापाशी आणि तू त्या मोबाईल मध्ये.
बर.
असं डोळं काय काढते? आम्ही करायचं तुमच्यावर प्रेम आणि तुम्ही त्या मोबाईलवर.
हो का? काय आमचं प्रेम नाही का तुमच्यावर?
म्हणून मोबाईल हातात घेतलाय का?
माझं प्रेम पण तुमच्यावर खूप आहे. तुमच्यासाठी तर मी अख्ख्या जगाशी भांडू शकते.
हम्म.
मग काय?
मग घरात दिवस रात भांडते ती कोण?
अहो, अख्खं जग माझं तुम्हीच नाही का? तुमच्याशी नाही भांडणार तर मी बाजू आजूवाल्यांशी माझं काय घेणं देणं आहे? माझं पूर्ण जग तुम्हीच आहात.